नमस्कार, Swabhimani news चॅनलच्या बातमीपत्रात आपले स्वागत. उपाध्यक्षांच्या उपस्थितीत झाली धुळे जिल्हा परिषदेची स्थायी समितीची सभा संपन्न. धुळे जिल्हा परिषदेच्या सभागृहात आज जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष देवेंद्र पाटील यांच्या अध्यक्षतेखाली स्थायी समितीची सभा आयोजित करण्यात आलेली होती. दरम्यान अजेंड्यावर असलेल्या सर्व विषयांवर चर्चा करण्यात आली. त्याचप्रमाणे ग्रामीण पाणीपुरवठा व राष्ट्रीय ग्रामीण पेयजल विषयावर देखील सदस्यांनी चर्चा उपस्थित केली. दरम्यान आजच्या या सभेसाठी जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष देवेंद्र पाटील, मुख्य कार्यकारी अधिकारी सभापती हर्षवर्धन पाटील यांच्यासह विविध विभागाचे अधिकारी उपस्थित.
जायचं नाही. पण आता एक उदाहरणार्थ एक गाव आहे, त्या गावाच्या लगत एखाद्या किलोमीटरवर जर वस्ती असेल तर तिथं वस्ती शाळा सुरू असणे अपेक्षित आहे. पण त्या गावाच्या लगत वस्ती नाही, फक्त ती शाळा बाहेर 500 मीटरवर तिथं फक्त वर्ग खोली बांधून घेतलेली आणि तिथं विद्यार्थी पट हा 5, 6, 7, 8 असा आहे. मग हा अट्टहास का करतोय आपण ती वस्ती शाळा चालवण्याचा? गावातलेच मुलं आहेत. आता उदाहरणादाखल द्यायचं झालं तर आमचं सांबोडे गाव आहे. आमचे सांबोडे गाव हे 4 विभागात वसलेले आहे. पण त्याच्यातलं एक पानखेडा म्हणून जी वस्ती आहे ती गावापासून 1.5 किलोमीटर लांब आहे. तिथं वस्ती शाळा असणं गरजेचं आहे, हरकत नाही, कारण 1.5 किलोमीटर विद्यार्थ्यांना यायला सोयीचं नाही. पण दुसरं उदाहरण जर मस्जिदीचं घेतलं तर मस्जिदीमध्ये वस्ती आजोबा लगत नाही, गावातच वस्ती आहे. फक्त ती परिस्थिती. नेरला एकच वस्ती गावाच्या बाहेर आहे 1.5 किलोमीटर अंतरावर, पण गावातच केंद्र शाळा आहे तरी वेगवेगळ्या 2-3 ठिकाणी वस्ती शाळा सुरू आहे. याचं काही आपण काही पडताळणी करणार आहोत? PN म्हणजे काय हे आम्हाला सांगता येणार नाही.
ते बजेटच्या मीटिंगला होती मी 2 दिवस.
त्याची गरज उलट शाळेत घेऊन जाण्यासाठी गावातच वस्ती आहे, गावाच्या बाहेर वस्ती असती. मी तुम्हाला मगाशी सांगितलं ना, गावाच्या बाहेरच्या पेरीफेरीमध्ये 1 किलोमीटर, 1.5 किलोमीटर, 2 किलोमीटर कुठे जरी असेल हरकत नाही ना, तिथं तुम्ही जरूर वस्ती शाळा चालवा.
हम्म, हम्म. शाळा बाहेर.
पण गावातच वस्ती आहे आणि ते मुलं ते शाळेत फक्त तिकडे बाहेर घेऊन जायचा अट्टाहास चाललाय.
चुकीचं.